मंडळी, झी मराठी वाहिनी पंचवीस वर्ष पूर्ण करते. खरं तर आपण लहानपणापासून ही वाहिनी बघत आलोय आणि आत्ताच्या ज्या मालिका आहेत ना, ते त्यांच्या परीने छान अ, सगळ्यांची मनं जिंकतात. माझ्यासोबत आता वसू आणि आकाश आहेत. खरं तर वसूला पहिल्यांदा मी अशा लुकमध्ये बघते, फुल असं फ्रिलवालं गाऊन, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय, व्हेरी हॅपी. मी प्रयत्न करते थोडंसं ग्रेसफुली कॅरी करायचा. येस, अजूनपर्यंत तरी पडले नाही आहे.
कशी वा- कशी दिसते?
खूप सुंदर दिसते, खूप सुंदर दिसते. अँड आज मला खरंच कळलं की स्ट्रगल is real, कारण आज मी स- सकाळपासून हिची मी स्ट्रगल बघतोय, तर खरंच खूप स्ट्रगल करून आज ही आपल्याबरोबर उभी आहे, तर मला खूप अभिमान आहे वसुंधराचा.
तिला अवॉर्ड दिलं पाहिजे है ना? म्हणजे मी सांगते आता त्यांना क्रिएटर्सना की प्लीज बनवा असं. नेहमी असं होतं की जो मेल ॲक्टर असतो ना सोबत, त्याला ते सांभाळावं लागतं सारखं.
सगळं करतोय, गुणी आहे, गुणी आहे. मला खरंच हेल्प करतोय आणि अ, मला सांगावंही नाही लागत त्याला आणि मला वाटतं त्याला कळतं की मला आता मदतीची गरज आहे. माझं फोन पण त्याच्याकडे मी देऊन ठेवला आहे. सगळं बिचारा सगळं सांभाळतोय.
पंचवीस वर्ष झीला कंप्लीट होत आहेत आणि अशा अ, मोक्यावर तुझं झीवर अ, पदार्पण, किती भारी फिलिंग आहे ही, कारण का झी मराठी वाहिनी सगळ्यांची लाडकी.
ॲब्सोल्युटली. म्हणजे मी स्वतःला खूपच ब्लेस समजतो की अ, पहिली गोष्ट तर मला झीमध्ये झीवरती काम करायची अपॉर्च्युनिटी मिळाली आणि तेही त्यांच्या पंचवीसाव्या वर्षी. तर I can imagine, I just can't imagine हे केवढं स्पेशल माझ्याकरता आहे. आणि yeah, I just feel very privileged, very obliged to be.
गणपतीच्या निमित्ताने याच्या बायकोशी सुद्धा आम्ही गप्पा मारल्या होत्या. तिने पण बरंच काही सांगितलं की तिचं खूप पुश होतं की तू मराठी serial करावं. आज तिला thanks म्हणशील का काय?
Thank you, thank you Shrey, love you. घरी येतोय लवकर, थोडा वेळ लागेल बट पोचीन लवकरच.
Akshaya, काय सांगशील, अ, झीची कोणती मालिका तुझी फेवरेट?
अरे, अनेक राहिल्या आहेत, अनेक आहेत. मग मला वाटतं I can't name one, पण अ, मी अ, जरा बऱ्यापैकी जास्त अशी फॉलो केली ती म्हणजे जुळून येते रेशीमगाठी, one of my favourite, Prajakta अ, माळी आणि ललित प्रभाकर.
मला असं वाटतं या निमित्ताने आपल्या मालिकेचं टायटल सॉन्ग झालंच पाहिजे ना, दोन ओळी.
हो, खूप छान गाते. हो हो, मी कोरस देतो.
नाही, अक्षय देणार ना साथ.
हो हो.
घरटे जीवाचे बांधूया पुन्हा जरा, डोळ्यातुनी मायेचा वाहू लागला जरा, कसे झोंबते असे चांदणे, मनाला तरी सुखावे सुखावे, शोधूया नव्या खुणा, कर्तव्य आहे
हम्म, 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 हम्म. हा हा हा. कर्तव्य आहे पुन्हा,
सावली नेण्या उन्हा, कर्तव्य आहे पुन्हा.
कर्तव्य आहे पुन्हा.
Thank you so much guys आणि ऑल the best, कारण का मालिका खूप प्रेक्षकांना आवडते आणि नेहमीच काही ना काही ट्विस्ट असतात. त्या ट्विस्टसाठी ऑल the best आणि आता नॉमिनेशनसुद्धा आहे, त्यासाठी सुद्धा all the best.
Thank you.
Thank you, thank you, thank you so much.